नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट असे होणारे कुरमुरा शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कुरमुरेचे लाडू करण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून तूप वितळून घेणार आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून एक 5 ते 10 मिनटं गुळाचा पाक तयार होईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने गुळाला हलवत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपला पाक तयार झाला आहे की नाही ते आपण बघूया. ते बघण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तयार झालेल्या पाकाचे 1 ते 2 थेंब टाकून त्याची कडक अशी गोळी तयार होते की नाही ती बघूया. तुम्ही बघू शकता तयार झालेल्या पाकाची कडक अशी गोळी तयार झालेली आहे. याचाच अर्थ पाक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कुरमुरे व शेंगदाणे टाकून मिक्स करून घेणार आहोत. मंडळी, आपल्या घरात लहान मुलं असतात आणि त्यांना भाजी पोळी डाळ भाताऐवजी असं दुसरा काहीतरी खाऊ खावासा वाटत असतो. त्यासाठी शेंगदाणा आणि कुरमुऱ्यांचा लाडू हा उत्तम खाऊ आहे की नाही? माझ्या मुलीला तर मी हाच देते. तुम्ही काय देता ते मला ते नक्की कमेंट करून सांगा. कुरमुरे आणि शेंगदाणे पाकामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण त्याचे लाडू वळून घेऊया. कुरमुऱ्याचे लाडू वळताना हाताला तूप वगैरे लावायची गरज नाही. कुरमुरा अजिबात हाताला चिटकत नाही. आणि कुरमुऱ्याचे लाडू करताना कुरमुरा गरम असेपर्यंतच फटाफट लाडू वळून घ्या. जर कुरमुरे गार झाले तर लाडू आपले वळत नाहीत. तुम्ही बघू शकता कुरमुऱ्याचा लाडू आपला पटकन असा तयार झालेला आहे. कुरमुऱ्याचा लाडू तयार करायला अजिबात टाईम लागत नाही. ही सर्व रेसिपी 15 ते 20 मिनिटात होते. आता मी हे सर्व लाडू वळून घेते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.